महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या सत्य जीवनावर आधारित आणि आदर्श प्रेरणादायी असणारा हा हिंदी चित्रपट रविवारी चालू झाला आणि ह्या चित्रपटाला एवढा प्रतिसाद प्रचंड मिळालेला आहे आणि ह्या प्रचंड प्रतिसादामुळं आपण येणाऱ्या 15 तारखेपर्यंत हा रोज 6 वाजता हा शो सर्वांसाठी दाखवला जाईल.
रसिक श्रोत्यांनी खास आग्रह केलेला आहे की सायंकाळी 6चा शो सुरू ठेवावा. अजून बरेच लोक हा पिक्चर बघायचे आहेत आणि त्यामुळे लोकांच्या आग्रहाखातर उद्यापासून 15 मे पर्यंत सायंकाळी 6चा शो हा सुरू राहील. तर जास्तीत जास्त श्रोत्यांनी याचा लाभ घ्यावा अशी आग्रहाची विनंती.
हा हिंदी चित्रपट श्री माणकेश्वर चित्रमंदिर इस्लामपूर या ठिकाणी रोज 6 वाजता 15 तारखेपर्यंत हा दाखवला जाईल. तरी जास्तीत जास्त जे आपले क्रांतिकारी जे प्रेक्षक आहेत यांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि महात्मा फुले समजून घ्यावेत, एवढी सर्वांना विनंती आणि यावं सगळ्यांनी.
सर्वांनी यावं या पिक्चरला अशी आग्रहाची विनंती. धन्यवाद.